पोलसी, एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी. Polsi sea food and meat super store, 14C, Calangute Mapusa road, Fuldem Wadu, Margao, Arpora, Goa. Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क 95296 66394, www.polsi.com. सकाळी 7 ते रात्री 9:30 पर्यंत खुले राहील. पोलसी.
नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीतील माऊली मित्रमंडळाच्या वतीने महाराष्ट्र कामगार दिनानिमित्त कामगार बांधवांचा सन्मान करण्यात आला. माऊली मित्रमंडळ जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळाच्या वतीने महाराष्ट्र कामगार दिनाच्या निमित्ताने मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरपंचायत स्वच्छता कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात आले. नगरपंचायत स्वच्छता कर्मचारी विनोद जाधव यांना जमील कुरेशी यांनी तसेच हेमंत नाडकर्णी यांनी प्रवीण तांबे यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. यावेळी राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी महाराष्ट्र स्थापना दिन, सिंधुदुर्ग जिल्हा स्थापना दिन, कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. माऊली मित्रमंडळ जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ यांच्या वतीने नगरपंचायत स्वच्छता कर्मचारी विनोद जाधव, प्रवीण तांबे हे जे प्रकर्षाने आज इथे सुलभ शौचालय नव्याने सुरू झाले त्याची स्वच्छता ठेवत आहे, ठेवली आहे, हे त्यांचे कार्य कौतुकास्पद असून त्यांनी अशीच संपूर्ण शहराची स्वच्छता ठेवावी आणि सर्वांच्या आरोग्याची जपणूक करावी असेही पेडणेकर यांनी सांगितले. यावेळी भगवान कासले, बाबूराव घाडीगावकर, सईद नाईक, निलेश निखाडे, योगेश पवार, मंगेश जाधव, सरफराज शेख, पांडुरंग साळुंखे, ओंकार चव्हाण, शकील शेख, नूर मोहम्मद शेख, प्रभाकर कदम, प्रसाद पाताडे, लक्ष्मण महाडिक, काझी आंदुर्लेकर उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी सत्कार मूर्तींना शुभेच्छा दिल्या.